दोघांच्या सेंटरला पेढ्यांचा ठेवा मध्यभागी. फुलं द्या थोडीशी, गुलाबाच्या पाकळ्या द्या तिथून, द्या गुलाबाच्या पाकळ्या. हा घेऊन टाका ना इकडं, द्या तिथं ठेवून द्या ना, द्या इथं लावलेली नाही एक, इथं लावलेली नाही एक. घ्यायचं आहे की इथं घेऊन टाका. त्या तेल टाका, तेल टाका, वात घ्या. हाय एवढ्या समय लावलेलं आहे.
दोनच लावा.
हा एवढ्या आहे नाही, इथं एक लावलेली आहे.
एक लावेल ना, अजून एक लावा फक्त.
हा लावा अजून एक तिकडून लावा, या इकडच्या बाजूला लावा.
तूप टाकून द्या ना तूप. या मोठ्या समय तूप टाकून द्या.
या इकडून द्या. करायची का सुरुवात करायची आरतीला? घंट्याजवळ कुणी आहे का? ओम नमो अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा, सूरजो ज्योतिर्ज्योतिः सूरजः स्वाहा, अग्निर्वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा, सूरजो वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा, ज्योतिः सूरजः सूरजो ज्योतिः स्वाहा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. कटिकपराची गौरी कुबरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोन वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वरपाही सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. इंद्री 28 विकरी उभा, रामाची रुक्माई शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेखा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा, जय देव जय देव जय पांडुरंगा वाहे पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा, जय देव जय देव. माळा गळा कंठी कासे पीतांबर कौस्तुभ ललाटी, देव सुरवर नित्य भेटी, गरुड हनुमान.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा. देवाला आरती द्या. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलंगिन अनंत पूजन भावे वायन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावा करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम. नमः शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय बम बम भोले नमः शिवाय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम, पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. नमः पार्वती पतये, हर हर महादेव हर. सर्वांनी हातामध्ये फुलअक्षता घ्या. ओम यज्ञेन यज्ञवैयं देवास्तानि धर्माणि प्रथमानि आसन्न ते हनाकं महिमानः सचन्द्र यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वय श्रवणाय कुर्महे. समे कामां काम कामाय मह्यं कामेश्वर वय श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्तिक साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमीयष्टयं राज्यं महाराज्यम् आधिपत्यमह्यं समन्तपर्यायेशियात् सार्वभौमः सार्वायुषं दारात् परार्धातो वा पृथिव्ये समुद्रपर्यन्ताया एकराडिवीतुमृतप्रवेष्टारो मृतस्यात् वसनं गृहे आयुष्यतस्य कामप्रेर्विश्वे देवा सभासदैतीम्. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् वा. महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी च धीमहि.
तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् वा अत्रिसूताय विद्महे अनुसूया सुताय वा शयन एकादशी अंगभूत वा महापंचामृत अभिषेक अंगभूत वा चरण कमलयोः मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. अंगभोवताली सर्वांनी प्रदक्षिणा मारा. ह्या हातात गोळा करून घ्या सगळ्यांची, किंवा हे ताट द्या बाहेर, त्याच्यात ठेवून घ्या म्हणून सगळ्यांनी ती मंत्रपुष्पांजली. सगळ्यांनी अंगाभोवताली प्रदक्षिणा मारा. यानि कानि पापानि जन्मान्तकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे. सर्वांनी हात जोडा. सर्वांनी एका आवाजामध्ये म्हणा, गतम पापम गतम दुःखम गतम दारिद्र्यमेव च आगतां सुख संपत्ती पुण्योहम तव दर्शनात्.
पापम दुःखम दारिद्र्यमेव
डोकं टेकून गुडघे टेकून नमस्कार करा. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की जय. आज के आनंद की जय. चला तुम्ही दोघे जोड्यांनी पुढे या, हातात पाणी घ्या. गंधाचं घे, ताट एक ताट घे. तिकडे बाहेरच असेल बरं.
बाहेर गेलो. बाहेर गेलो कोण? हा, तेच तेच असेल.
या तुम्ही दोघांनी जोडीने या इथं, हाताला हात लावा ताई, हातात पाणी घ्या तुम्ही दोघांनी. दोघांनी पण म्हणा, एतेषु अत्र गंध पुष्प धूप दीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा प्रदक्षिणा सहित प्रतिवार्षिक विहित ग्रामस्थित, गावाचं नाव घ्या, म्हणा विठ्ठल रुक्मिणी आदी मूर्तीनाम शयन एकादशी महापंचामृत पूजन सपत्निक सह तत्सत परमेश्वरार्पणमस्तु. देवाजवळ पाणी सोडून द्या. भगवंताला सांगा, देवा अशीच सेवा आमच्या हातून होऊ द्या आणि तुमचा असाच आशीर्वाद आमच्या हातून आमच्या पाठीशी असू द्या, का जेणेकरून आमच्या हातून चांगलं कार्य घडेल, अशी भगवंताची प्रार्थना करा. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. प्रार्थना पूर्वक नमस्करोमि, साष्टांग नमस्कारान अर्पयामी. हातातली पवित्री काढून ठेवा, तुमच्या हातातली अंगठी आहे ती एका बाजूला ठेवून द्या, बाजूला देवाला, बरोबर खाली ठेवून द्या, बरोबर. हे जे खाली श्रीफळ ठेवले ना आपण याच्यावरच, हे हातात घ्या, घ्या दोघांनी पण ते द्या त्यांच्याकडे तिकडं.
बरं, त्याच्यावरती काहीतरी ठेवू, एखादी नोट ठेवा त्याच्यावरती पाठीमागे ठेवायची. हिरण्यगर्भगर्भस्थम हेमबीजं विभावसो अनंत पुण्यफलदो मतशांतिं प्रयश्च मे. हातात घेऊन ठेवा भाऊ, ते त्याच्यावरती काहीतरी ठेवायचं आहे. जवळ घेऊन ठेवा तुमच्या, बरोबर हातात ठेवा ते नारळ. हिरण्यगर्भगर्भस्थम हेमबीजं विभावसो अनंत पुण्यफलद मतशांतिं प्रयश्च मे. वहिनींच्या कपाळी काहीतरी ठेवा त्यावरती आणि वहिनींच्या कपाळी ते श्रीफळ लावा तिकडं पाठीमागे. दोघांनी व्यवस्थित एका वेळेस लावा म्हणजे मग त्यांना सोपं जातं. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यम. हातात घ्या ते आणि त्यांच्या कपाळी लावा ते, बरोबर तिथं ठेवून द्या देवाजवळ वरती, तुमच्या कपाळी लावा आणि तिथं देवाजवळ ठेवून द्या. विशेषार्घ्यं समर्पयामी. नमस्कार करा. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमी. या इकडं जवळ जागेवरती इथं अक्षता घ्या हातामध्ये, या कलशावरती वाहा. यांतु देवगणाय सर्वे पूजा मादाय पार्थिवे इष्टकाम सिद्ध्यर्थम.